लक्षात आलं? कारण शेवटी सत्य काय आहे हे शेवटी लोकांसमोर गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट कशी आहे की ते मुलीची डेथ झाली कोल्हापूरला आस्टर आधारमध्ये, हां, तर ते सुद्धा दुर्दैवी आहे.
ॲस्टरला
म्हणजे हे व्हायला नको, असं व्हायला नको. सडन झाल्यामुळे प्रत्येक फॅमिलीला थोडा शॉक हा बसतो, मी असो का तुम्ही असो का ते असो. पण काही ज्या गोष्टी असतात त्या म्हणजे आपण टाळू शकत नाही, तर देवानेच त्याला काहीतरी त्याची हे असू शकेल. तुमच्या लक्षात आलं का ते? आता ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला मी त्याची पार्श्वभूमी सांगतो काय ती. ही मुलगी तळ्याची पाताळे म्हणून दुपारी दोन ते तीन वाजता आली आणि तिनं पहिलं काय सांगितलं, डॉक्टर मी उपाशी आली आहे, मला गाठ आहे मानेमध्ये, ती तपासून घ्यायची आहे, काढून घ्यायची आहे.
काढून
मग आम्ही तिचं लोकल म्हणजे तेवढ्याच भागात सून सून करून, म्हणजे बाकी सगळं आम्ही तिचं रक्त तपासलं, ई सी जी काढला, त्याचे पूर्ण रक्त तपासलं, शुगर बिगर सगळं तपासून तिचा फिटनेस घेऊन आम्ही तिला लोकलमध्ये म्हणजे तेवढा भाग सून करून आम्ही तिची गाठ काढली.
रक्त वगैरे तपासलं, रक्त प्री ऑपरेटिव्ह इन्व्हेस्टिगेशन.
ऑपरेशनमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. टाके टाकले, रक्तस्राव गेले, टाके टाकले आणि तिला आम्ही बा वॉर्डात कॉटवर घेतलं.
जास्त रक्त पण गेलं नाही.
कॉटवर घेऊन एक दहा मिनटं पाच मिनिटं झाली, दहा बारा मिनटं तिला दम लागायला लागला, ब्रेथलेस झाली, ऑक्सिजन कमी झाला, बी पी कमी झालं. आम्हाला न नक्की लक्षात आलं की जरी ई सी जी नॉर्मल दाखवत असला तरी कुठंतरी तिला जन्मतः हार्टचा प्रॉब्लेम असण्याची शक्यता असणार.
तरी प्रॉब्लेम.
ते बऱ्याच वेळा हे फॉल्ट जे असतात ते ई सी जीमध्ये दाखवत नाही. आणि एवढं साधं ऑपरेशन करायला मोठ्या एन्जिओग्राफी म्हणा किंवा हे सहसा म्हणजे ninety nine point nine percent करत नाही. ई सी जीमध्ये जर आपल्याला दिसलं असतं थोडा जरी काय प्रॉब्लेम तर आम्ही ते पुढचं केलं असतं. नंतर ब्रेथलेस झाली, एक रात्र आमच्याकडे होती, आम्ही तिला चांगलं रिव्हाइव्ह केलं, बी पी हंड्रेडपर्यंत आणलं. पण त्याचं कॉज काय, त्याचं कारण काय आहे हे आम्हाला तसं डायरेक्ट समजायला तयार नाही. म्हणून त्यांना मी चॉईस दिली, तुम्ही गोव्याला मेडिकल कॉलेजला घेऊन जावा, तुम्ही को हां बोला सगळी बोलत होती, सगळं सांगत होत्या, हंड्रेड बी पी होतं.
बोलत होती. गेली तेव्हा हंड्रेड होतं बी पी तिचं, आम्ही शिफ्ट केलं हंड्रेड होतं.
देवळला घेऊन जावा, ह्याला कोल्हापूरला घेऊन जावा. तर त्यांनी कोल्हापूरला त्यांच्या कोणतरी माहितीचं असल्यामुळे त्यांनी कोल्हापूर प्रेफर केलं.
ॲस्टर.
हां बरं, त्यावेळी तो अचानक आल्यामुळे त्याच्याकडे पैसेसुद्धा नव्हते. म्हणूनच देतो, तू फ्रीमध्ये जा. माझी सिस्टर दिली, मी माझा डॉक्टर एक दिला आणि आस्टर आधारमध्ये तिला पोचवलं. ज्यावेळी